वाट चुकलेल्या हरणावर कुत्र्यांची नजर पडताच त्यांनी हल्ला चढवला. ही घटना कामठी छावणी परिसरातील नया गोदाम शिवारात शनिवारी दिनांक चार जानेवारी दुपारी बाराच्या सुमारास घडली. कामठी छावणी परिसरात झुडपी जंगल असल्याने तिथे हरणांसह रानडुकरांचा वावर आहे. याच भागात कन्हान नदी असल्याने वन्य प्राणी नदीवर पाणी पिण्याकरिता येतात. या भागात वास्तव्याला असणारे एक हरिण शनिवारी दुपारी वाट चुकले आणि नया गोदाम शिवारात गेले. नजरेस पडताच कुत्र्यांनी त्याचा पाठलाग सुरू केला. शेवटी ते हरिण कुत्र्यांच्या तावडीत सापडले. कुत्र्यांनी त्याचे लचके तोडल्याने ते गंभीर जखमी झाले होते. वेळीच मदत न मिळाल्याने त्याचा मृत्यू झाला. या भागात राहणारे सामाजिक कार्यकर्ता विक्रम लांजेवार यांची या घटनेवर नजर पडताच घटनेची माहिती लगेच वनविभाग आणि नजीकच्या पोलीस स्टेशनला दिली. मात्र वनविभागाच्या आधी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. प्राप्त माहितीनुसार मृतक हरिण मादा प्रजातीची असून तिच्या पोटात एक लहान हरणाचं पिल्लू देखील होतं. या भागात याआधी कुत्र्यांच्या हल्ल्यात अनेक हरणांचा मृत्यू झाल्याची घटना झाली आहे.